फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन हृदयाचे विकास मधुमेहिस वेट मॉनिटरिंग हनुमान मंदिर शेजारी नेहरू नगर विजापूर रोड सोलापूर मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार ओबीसी समाजाने देखील आमच्या आरक्षणावर गदा येईल असं समजण्याचं कारण नाही चंद्रकांत पाटील चंद्रकांत पाटील ऑन सगळे सोयरे जी आर दोन हजार सतरामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी रक्त संबंधांमध्ये व्हेरिफिकेशनची आवश्यकता नाही असा कायदा केलाय त्यामुळे तो कायदा आणि सगळे सगळ्या सोयऱ्यांचा कायदा यामध्ये काहीही बदल नाही ओबीसी समाजाने देखील आमच्या आरक्षणावर गदा येईल असं समजण्याचं कारण नाही मराठा समाजाला देखील काही गैरसमज असतील तर त्यांच्या वकिलांसोबत मी बैठकीला बसायला तयार आहे ओबीसी आणि मराठा समाज का भांडत आहेत हे माझ्यासारखा स्पष्टता असलेल्यांना कळत नाही मराठा आणि ओबीसी समाजाला माझी हात जोडून विनंती आहे की आपण एका टेबलावर बसू मराठा ओबीसी आणि सरकार या तिघांनीही दहा दहा वकील आणून चर्चा करायची त्यात चर्चेतून लक्षात येईल की तुम्ही जे मागताय ते सगळं मिळालेलं आहे सगळे सोयरेंची अंतिम अधिसूचना काढण्याचं काम सुरू आहे मात्र त्याचे काम सुरू आहे ओबीसीनं त्याला विरोध करण्याचं गरज नाही कारण आम्ही नवीन काहीच देत नाही आहे केवळ स्पष्टता आणतोय ज्या महाविद्यालयांमध्ये मराठा आरक्षणाबाबत अंमलबजावणी होत नाही अशा महाविद्यालयांवरती कारवाई करण्याचे आदेश मी उपसंचालकांना दिलेले आहेत प्रवेश प्रक्रियेत अडथळा न आणता वाढीव जागा देऊन दहा टक्के आरक्षणप्रमाणे प्रवेश देण्याबाबत सूचना केलेल्या आहेत आरक्षण नसताना देखील मराठा समाजाला सरकारने सोयी सुविधा दिल्या जो ओबीसी मिळतं ते सगळं आहे आरक्षण दिलं ते कोर्टात टिकवलं मात्र सरकार आणि ते त्यांनी टिकवलं नाही आता देखील दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे आणि कोर्टात टिकवण्यासाठीची सर्व प्रक्रिया आम्ही करतोय तरी देखील अशा आत्महत्या घडत असतील तर मनाला वेदना होतात आत्महत्या करून आपण दबाव निर्माण करत असेल तर आपल्या कुटुंबाची वाताहत होते हे लक्षात घ्यावं ऑन रणजितसिंह मोहिते पाटील कारवाई भाजपामध्ये प्रत्येक गोष्ट नियमाप्रमाणे चालते त्यामध्ये अनुशासन समिती असते त्या समितीकडे गेलेल्या तक्रारीची छाननी होते आणि कारवाई होते ज्यांना वाटत सिंह मोहिते पाटलांनी पक्षविरोधी काम केलंय त्यांनी अनुशासन समितीकडे तक्रार करावी सिंह मोहिते पाटील जर दोषी असतील तर त्यांच्यावर कारवाई होईल हेच काय मी जरी दोषी असलो तरी माझ्यावरही कारवाई होईल अशा प्रकारच्या कारवाया अनेक वेळा झाल्या असून सहा वर्षांसाठी कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना पक्षातून निलंबित केलेला आहे माझ्यापर्यंत असं काही आलं नाही ऑन दिल्ली बैठक दिल्लीतल्या बैठकीमध्ये लोकसभेचे सविस्तर विश्लेषण करण्यात आलं त्याचबरोबर विधानसभेच्या तयारीबाबत देखील यामध्ये चर्चा करण्यात आली ऑन ओबीसी ओबीसी आणि मराठा आरक्षणाबाबत सर्व काही गैरसमजतून झालेला आहे कुणी कुणाच्या आरक्षणात घुसत नाही ओबीसी समाजाने देखील समजून घेतलं पाहिजे की सरकार मराठा समाजाला नवीन काहीही देत नाही ज्यांच्याकडे कुणबी नोंदी मिळत आहेत त्यांना आरक्षण दिलं जात आहे ऑन फी मापी आचारसंहितेमुळे विद्यार्थिनींच्या मोफत शिक्षणाचा जी आर काढता आलेला नाही मंत्रिमंडळाच्या उपसमिती बाकी त्या मुंबईमध्ये पदवीधर निवडणुकीमुळे आचारसंहिता आहे त्यामुळे दहा जून चे अधिवेशन सत्तावीस जून ला गेलंय आचारसंहिता संपल्यानंतर हा विषय मार्गी लागेल मुलीच नव्हे तर मुलांना देखील शंभर टक्के फी माफ असते पॉलिटेक्निक आणि इंजिनिअरिंगच्या प्रवेशासाठी आणखी एक महिना बाकी आहे तोपर्यंत निर्णय होईल

की ऑलरेडी दोन हजार सतराला स्वातंत्र्यापासून आरक्षण आणि सुविधा कंबाईन होत जल आरक्षण त्याला सुविधा जल आरक्षण त्याला जल आरक्षण त्याला हौस्टेल जल आरक्षण त्यांना करण्यासाठी बिनधी कर्ज ते दोन हजार सतराला त्यावेळेस मुख्यमंत्री वाटते वेगळं केलं आणि आरक्षण नाहीये अशाला सुद्धा आरक्षण असल्यानंतर त्यांना सगळ्या सुविधा दिल्या ओबीसी नाही त्यामध्ये आरक्षण देऊ नये त्यामध्ये दिलं सत्र तोपर्यंत जे ओबीसी ना ते बरं अशी फक्त एक तर एक स्कॉलरशिप मराठी महामंटळ अशा एकन एक गोष्टी केल्या आरक्षणे दिल्या टिकवलं सरकार बदल नवीन सरकारला ते टिकवता आलं नाही त्यामुळे ते खाली स्टे मिळाला मग गेलं नवीन सरकार आल्यानंतर सरकार काय ग्रॅशन त्याने दहा टक्के आरक्षण दिलं या दहा टक्के आरक्षणाला टिकवण्यासाठीची सगळी कायद्याची लढाई आपण लढतो आता असं असताना जी घटना घटना हे घेणार आहे आवाहन करतो की तरीही काही गोष्टी हव्यात त्यासाठी लोकशाही मार्गाने आंदोलन करणं हा मार्ग आहे आत्महत्या करणं हा मार्ग नाही आत्महत्या करण्यातून दबाव निर्माण करतो आपण आपल्या करण्यात वातावरण हे माझा आभार आहे आता ज्या एका मुद्द्याला दहा टक्के आरक्षण ही मराठा आंदोलन सगळे सगळेच आधी मी आपल्याला सहापणे सांगतो की दोन हजार सतराला त्याही विषयामध्ये दे रक्त संबंधामध्ये व्हेरिफिकेशनची आवश्यकता नाही काय कायदा त्या कायद्यामध्ये आणि सगळेच वेळेस ओबीसीने आमच्या आरक्षणावर हे झाला आहे मराठा समाजाने सुद्धा ऑलरेडी थोडा कायदाच आहे कायदा दिल्लीला जायच्या आधी सकाळी लवकर एक दोन हजार सतराचा रक्त संबंधामध्ये व्हेरीफिकेशनची आवश्यकता नाही एक कलम घ्यायचं सगळ्यापर्यंत तुम्हाला काय हवंयचं घ्यायचं पायच दुसरं घ्यायचं पायच साधारणतः

द्यायला पाहिजे किती द्यायला पाहिजे कोणती सर्टिफिकेट मिळालं एकाला मित्रकडून येणार आहे वडिलांकडून येणार आहे आजोबाकडून येणार आहे सगळ्यांना मिळणार किती मिळा

ते सत्तावीस वर गेले आधी चोवीस वर गेले जो सत्तावीस वर जरी महाराष्ट्रातले आचारसंहिता देशातले असली तरी आ, ती मुंबईत पदवीधर आणि शिक्षण आहे आहे आचार सगळ्यांचा सगळ्यात महत्वाचं म्हणजे आर्ट सायन्स कॉमर्स मध्ये मुलीच नाही मुलांना सुद्धा शंभर टक्के फी माफ असते का ऍडमिशन आता सुरू आहे ज्याच्यामध्ये हा मुद्दा येणार आहे पॉलिटिकली सापडली तर तुमच्या सगळे सोयरेना म्हणजे काय तर त्याची व्यक्त सुप्रीम कोर्टाने गेले की सगळे सोयरे हे पद्धती मी त्या येतात म्हणजे आजोबा आजोबा माझा माझा तुला तो जर आपल्याला सगळे दोऱ्यांच्या कायद्यामध्ये ऑलरेडी जे येतं ते नव्याने दिलं जात नाहीये अशा प्रकारची नोंद याची सापडते त्याला दाखला देण्याची आणि आधीच कायदा आहे सोपं व्हावा म्हणून रकमधे व्हेरीफिकेशन घेणार ओबीसी मराठे मराठा का म्हणताय ते माझ्यासारख्या

आम्ही काढून देणार नाही असं ओके म्हणण्याची आवश्यकता नाही पण त्यातून काही नवीन देत नाही हो। स्पष्टता हो। आठवतो त्याच्यावरून आत्महत्यानं माझं आम्हाला की पक्षाचं काम त्यांनी केलेलं नाही आमच्या पक्षामध्ये प्रत्येक गोष्टी चालतो आमची एक अनुशासन समिती असते सिनियर व्यक्ती त्याच्यामध्ये चेअरमन असतात माझ्या मध्ये अखूर नाईक बघतो ती त्या समितीकडे गेलेली तक्रार आहे गे, त्याची छात्दी करण्यावरती हो आता ज्यांना ज्यांना असं कि वाटतंय किंवा दादा ने म्हणणार पक्षविरोधी काँग्रेस दोषी असले मी दोषी असतो माझ्यावर गर्वाज ते दोषी पण अनुभव काय सांगतोय अनुभव काय सांगतो असं यापूर्वी त्यांनी घडलेलं असं थोडं लागतोय झालंय पण त्यासाठी बरोबर मिळाला तरी चालू

आपलं नाही आपण संघाने काही सूचना केल्यासाठी चर्चा आहे की राज्यात केवळ हिंदुत्व चालणार नाही तोच हिंदू वर भर द्यावा लागणार आहे विधानसभेसाठी मोठे बदल सर्वांचे नेते विशेष हाडपोर विधानसभे आहे विश्लेषण आता अतिशय चांगलं विश्वास अँड पारस मोबाईल व मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाच्छा पेट सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चौवेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर